नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिका 5 डिसेंबर 2022 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. गेली अडीच वर्ष ही मालिका TRPच्या शर्यतीत पहिल्या क्रमांकावर आहे. अशातच काल ठरलं तर मग मालिकेचे 900 भाग पूर्ण झाले. यावेळी सेटवर दिवंगत अभिनेत्री ज्योती चांदेकर म्हणजेच सर्वांच्याच लाडक्या पूर्णा आजीला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. मालिकेच्या टीमने तिच्या नावाने वृक्षारोपण करत सदाफुलीचं रोपटं लावलं. याबाबत जुईने पोस्ट शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. जुई गडकरी म्हणते, आज ठरलं तर मग मालिकेचे 900 भाग पूर्ण झाले. आज सेटवर केक कापून आजीच्या नावाची सदाफुली लावली आणि हा दिवस साजरा करण्यात आला. ती हे बघायला हवी होती, पण तिचे आशीर्वाद नक्की आहेत. तिच्या अशा अचानक जाण्याने बऱ्याच गोष्टी बदलाव्या लागल्या, सीन फिरवावे लागले. अजूनही आम्ही आणि कथानक यातून सावरतोय, पण तुम्ही जी साथ देत आहात त्याला सलाम. तुम्हाला जे बघायचे ते लवकरच दिसेल. तोपर्यंत तुमचं प्रेम, तुमचा ठरलं तर मग मालिकेवरचा विश्वास, तुमची साथ अशीच राहू द्या. जय गुरुदेव दत्त, अशी पोस्ट जुईने शेअर केली आहे. तर ठरलं तर मग मालिकेला 900 भाग पूर्ण झाले. याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.